नमस्कार, आज आम्ही कुर्डूला आलो आहे. इथं ग्रीन प्लांट कंपनी यांनी औषधं वापरलेत बघा. इथं कांदा काढायचा चालू आहे. इथं शेतकरी आहे, इथं त्यांना जरा प्रश्न विचारू आपण. हे अशा प्रकारे कांदा इथं बघा, मोठा आहे ह्या या साईजचं. तेव्हा इथं शेतकरी आहे, त्यांना प्रश्न विचारू जरा. नमस्कार, गाव कुठलं तुमचं?
नमस्ते, कुरडू.
कुरडू. बरं, तुम्ही ग्रीन प्लॅनची औषधं वापरले, ग्रो नायट्रो ती अजून पोटॅश, रिझल्ट कसं काय?
एकच नंबर रिझल्ट आहे त्याचा.
बरं, बाकीच्या रासायनिकपेक्षा परवडतंय ना?
एकच नंबर.
परवडतंय म्हणा, चांगलं आहे म्हणायचं.
पेक्षा एक नंबर आहे, चांगला आहे.
साईज कांदे चांगले आहे ना?
हो हो, एक नंबर आहे, काय अडचण
तर बघा, ही साईज कांद्याची बघा, अशा प्रकारे बघा, तुम्ही बघू शकता. तरी तुम्ही वर्ष किती किती वर्ष झालं वापरता हे?
5 वर्ष झालं वापरतो औषधी.
हे 5 वर्ष झालं बघा वापरतात आणि परवडतंय म्हणते ती.
चांगलं परवडते.
हां, म्हणजे रासायनिकपेक्षा कमीत न बसतंय म्हणायचं, खर्च कमी येतोय जरा.
कमी, चांगला कमी.
रान भुसभुशीत होतंय, होतंय ना?
होतं, एकच नंबर होतं. कोण आहे आता काय काळा रानातला आहे, कसं उपटतं.
बघा, हे उपटाय चालू आहे कांदा.
कांदा कसं उपटतंय बघा आहे.
बघा, ही साईज बघा अशी आहे बघा. हे अशा प्रकारे बघा, ही कांदा काढायचा चालू आहे इथं. हे तुम्ही बघू शकता.